नमस्कार लाडक्या बहिणींनो, शेतकरी हप्ता चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तर आपण आज लाडकी बहीण योजना ऑगस्ट महिन्याचा हप्ता अजूनही बँकेत जमा झाला नाही आणि का जमा झाला नाही किंवा हप्ता कधी जमा होईल, पैसे आले की नाही, हे तीन प्रश्नाचे उत्तर आप आपण आजच्या व्हिडिओच्या मार्फत जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आणि हप्त्याविषयी तुम्हाला माहिती हवी असेल तर आपण या शेतकरी हप्ता या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर जे बेल आयकॉन असेल त्या बेल आयकॉनला क्लिक करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर चला तर आपण व्हिडिओकडे वळूयात. लाडकी बहीण योजना ऑगस्ट महिन्याचा अजूनही बँकेत जो हप्ता जमा झालेला नाही, पण बऱ्याच जणींना असं एक प्रश्न पडत आहे की पैसे कधी येणार आणि हा व्हिडिओत आपण ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी येणार आहे, तो उशिरा का झाला याविषयी आपण पूर्ण सविस्तर माहिती बघणार आहोत. त्यासाठी जे लाडकी बहीण योजना आहे तो हप्ता आता लांबणीवर पडला आहे, म्हणजे त्यामध्ये पण जी K Y C E K Y C त्यामुळे हा हप्ता लांबणीवर पडलेला आहे. आता लाडकी बहीण योजना म्हणजे काय, महाराष्ट्र शासन महिला सक्षमीकरणासाठी सुरू केलेली लाडकी बहीण योजना ही महत्त्वाची योजना आहे आणि योजनेत पात्रता लाभार्थींना थेट बँकमध्ये आर्थिक मदत केली जाते. आता डायरेक्ट आपण मुद्द्याकडे वळूयात आणि ऑगस्ट महिन्याचा हप्ता का लांबला. आता बऱ्याच जणींना प्रश्न पडला आहे की ऑगस्ट महिन्याचा हप्ता अजूनही खात्यावरती आला नाही, पण यामागील काही प्रमुख कारण पण आहेत. आता शासकीय स्तरावरती त्याची प्रक्रिया चालू आहे, बँकेत तांत्रिक कारणामुळे थोडा उशीर होत आहे, काही जिल्ह्यामध्ये लाभार्थ्याची पडताळणी सुरू आहे आणि पूर्ण पडताळणी झाल्याशिवाय हा ऑगस्ट महिन्याचा हप्ता येणार नाही. आणि आपल्याला के वाय सी करण्याची गरज आहे, अपात्रता आहे. आपण कोणत्या जिल्ह्यातून बोलत आहेत आपण कमेंट करून आम्हाला कळवू शकतात. तर आता बघूयात की हप्ता आपल्या खात्यावरती कदा जमा कधी जमा होणार आहे. आता शासनाकडून मिळालेल्या माहितीनुसार ऑगस्ट महिन्याचा हप्ता पहिल्या ते दुसऱ्या आठवड्यात लाभार्थ्याच्या बँकेत खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. पण आधी पात्रता मंजूर झाल्यानंतरही बहिणींच्या प्राधान्य पैसे मिळतील तोपर्यंत एकाही बहिणीला पैसे मिळणार नाही. आणि पडताळणी जर या पहिल्या आणि दुसऱ्या हप्त्यामध्ये जर पूर्ण झाली नाही तो हप्ता हा तिसऱ्या आठवड्यामध्ये म्हणजे बारा तेरा किंवा पंधरा ते सोळा तारखेपर्यंत हा हप्ता जाऊ शकतो. तर भरपूर काही महिला आहेत त्यांची पडताळणी झाल्याशिवाय कुठलेही कार जो हप्ता आहे तो वितरित केला जाणार नाही. आता पैसे आले की नाही कसे तपासायचे, जर तुम्हाला तुमच्या बँकेत जाऊन तुम्ही चेक करू शकता तर जवळच्या बँकेत जा, मिनी बँकमध्ये स्टेट बँक करा, त्यामध्ये तुम्ही चेक बघ चेक करून बघू शकता. उमंग ॲप्सवरून संबंधित पोर्टल लॉग इन करून तुम्ही तपासू शकता. ग्रामसेवक तालुका कार्यालयात तुम्ही माहिती मिळवा. हा हप्ता लवकरात लवकर जमा होणार आहे आणि अजून थोडा तुम्हाला संयम ठेवावा लागेल आणि शासकीय पातळीवरती जे काम चालू आहे ते पडताळणी झाल्याशिवाय कुठलाही हप्ता वितरित होणार नाही, हे लाडक्या बहिणींना लक्षात असू द्या.
काम
आता ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर एवढं लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही कमेंट असतील किंवा तुमचा हप्ता कधी येणार आहे, मला के वाय सी करण्याची गरज आहे का, किंवा तुमच्या जे बँकेची के वाय सी असेल ती के वाय सी पूर्ण झाली का, बाकीचे जे काय असतील ते तुम्हाला सर्व माहितीसाठी तुम्ही आपल्या कमेंट माध्यमातून आम्हाला संपर्क साधू शकतात. तुम्हाला लवकरात लवकर कमेंटचा उत्तर दिलं जाईल. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.